नमस्कार मित्रांनो, Deemed Conveyance म्हणजे काय आणि त्याची प्रक्रिया काय असते ते आज आपण पाहूयात. कन्व्हेयन्स म्हणजे काय? बिल्डरच्या नावे असलेली जमीन सोसायटीच्या नावाने करणे म्हणजे कन्व्हेयन्स होय. जर बिल्डर स्वइच्छेने जमीन सोसायटीच्या नावावर करत नसेल तर पुढे काय करावे? बिल्डरला प्रथम नोटीस पाठवावी. जर बिल्डरने नोटीसची दखल नाही घेतली अथवा दिलेल्या कालावधीत जमीन नावावर नाही केली तर ही नोटीस आणि इतर पेपर घेऊन सोसायटी रजिस्ट्रारकडे अर्ज द्यायचा. सोसायटी रजिस्ट्रार पुन्हा बिल्डरला नोटीस पाठवतो. अशा प्रकारे बिल्डरला तीन संधी दिल्या जातात. तीन संधी देऊनसुद्धा बिल्डर नाही आला तर रजिस्ट्रार आदेश पारित करतात की त्या जागेवरचा बिल्डरचा हक्क संपुष्टात आला आहे. बिल्डरच्या वतीनं या दस्तावर रजिस्ट्रार स्वतः सही करतात. या आदेशाची प्रत घेऊन सोसायटीवाले दुय्यम निबंधकाकडे जाऊन दस्त नोंद करतात. याचा अर्थ Deemed Conveyance म्हणजे बिल्डरच्या नावे असलेली जमीन बिल्डरच्या संमतीशिवाय सोसायटीच्या नावे करून घेणे. व्हिडिओ आवडला असेल तर सेव्ह करा आणि शेअर करा. धन्यवाद.